मावशी करते ज्वार, कसली मावशी? बाजरी ना? ना बाजरी नाही, नाचणीची भाकरी. तर नाचणीची भाकरी किती पौष्टिक असते तुम्हाला माहिती. तर मावशीला आणलंय बघा करायला, एकदम पातळ पापडासारखी मस्तपैकी भाकरी करते. हे बघा, हिने पोळपाटावरच असं पीठ बीट मळून घेतलं नाही, मस्त असं गरम पाणी टाकते आणि त्या गरम पाणी अशी फुडकी बांधते. हे बघा आता मावशी भाकरी करेल, छान अशा फुलतात. आपली पण नाही अशी फुलणार, अशी मावशीची भाकरी फुलते. आणि ही भाकरी खाल्लात ना मावशीच्या हातची तर परत परत मागून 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 खाल. परवा आम्ही व्हिडिओ केला तेव्हा लाईट नव्हता, त्याच्यामुळे मी आज परत टाकते तुम्हाला व्हिडिओ. आणि आज वेगळ्या प्रकारची, त्यामुळे वेगळी भाकरी आहे. मावशीला गावाला बघतील तर म्हणतील ही मावशी आमच्याकडची, यांच्याकडे कशी काय गेली? चांदी चोरून मावशीला. आपण हातान पाणी लावतो, मावशी लावते, फडकं घेते आणि मावशी बरोबर भाकरीला अगदी कुठे लागत नाही असं होत नाही. हे बघा फडक्यान मावशी बरोबर भाकरीला तेल लावते, हे लावते, पाणी लावते. आपण हातान लावतो आणि हातानच उलटते. हे बघा. आता उद्या माझ्या घरात आहे.
काय माहिती आता 2 दिवस वैताग आलं, वैताग आलं म्हणलं तर काय करू, कंटाळा आला जरा.
कंटाळा आला की विश्रांती घेऊ शकते.
हां.
मी पण डब्याला कंटाळा आला की विश्रांती घेते.
मग घरात बनवणार आहे, तिथं कामावर कोण जाणार नाही. ते भाकरी काढा आणि त्याच्यामध्ये ठेवा, ते काढून ठेवा ते.
ही मी भाजलेली भाकरी आणि ही मावशीची भाकरी तुम्हाला दाखवते. ही बघा, आपल्या जाड येतात थोड्याशा.
नाही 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 नाही, बरोबर आहे.
नाही, बरोबर नाही. हे बघ, ही मी तांदळाची भाकरी भाजलेली आणि ही नाचणीची भाकरी. डायबेटीसवर ही चांगली मावशी, डायबेटीसला.
हां हां.
डायबेटीस असतो ना त्याला ही भाकरी द्यायची. आम्हाला लागतोय पलिता, परात. मावशीला परात पण लागत नाही, पलिता पण लागत नाही. अशी उचलून दाखव मावशी, भाकरी किती फुगली आहे ती तुझी. कशी दाखवू
आता हे असंच.
बाई, बघा कशी भाकरी फुगली आहे ती मावशीची. ही मावशीन केलेली. बघा, आमची नाही अशी फुलत आहे. एक नंबर मावशी. आता सध्या श्रावण आहे, तोंडावर सगळ्या बंदी आहे, त्याच्यामुळे भाकरी बरोबर भाजीच खायची, दुसरं काही खायचं नाही. आमच्यात श्रावणातलं ना मांस खात नाही.
हं, नाही.
दोन बायकांनी फजिती ऐका असे म्हण आहे मावशी, माहिती तुला?
हां हां.
दोन बायकांनी फजिती ऐका.
हां. बसा तुम्ही, कशाला पाय आधी दुखतं काम करून तुमचं.
बघते.
सगळं केलेलं आहे, तू पण झालेले आहे. आता आता काय?
हे बघा मावशीने भाकऱ्या किती केल्या नाही ताट भरून. त्याच्याबरोबर शेगलाची भाजी किंवा टाकळ्याची भाजी असेल ना तर खूपच छान लागते. नाहीतर जी कुठली आपल्याकडे भाजी असेल ती मी खायचं. त्याला खूप पौष्टिकता आहे. डायबेटीसवाल्यांना ही भाकरी एकच द्यायची, एक दोन दिले की पोट भरतं, भात खायची गरजच नाही.